वास्तू Pandit 124 ॲप जे आहे हे मराठीमध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे, तर हे तुम्ही डाउनलोड करा. ॲपलमध्ये पण म्हणजे iOS मध्ये पण आहे आणि अँड्रॉइडमध्ये डाउनलोड करा आणि त्या म्हणजे तुमचा घराचा पर्सेंटेज किती हे तुम्ही लगेच बघू शकता. जसं त्यामध्ये पण मी कसं केलंय मगाशी सांगितलं पण 40% झालं की पास, 40% खाली नापास, म्हणजे मी पर्सेंटेज दिले त्यात. त्यामध्ये एक चार्ट दिलाय, त्यामध्ये दिलेले आहे किचन दिले, एंट्रन्स दिले, विंडो दिलेले आहे, हॉल दिलेले आहे, बेडरूम दिलेले आहे, टॉयलेट बाथरूम चौकून चौकून दिले. मग तुमच्या घराचा मॅप कसा आहे तसं तुम्ही ते किचन त्या ठिकाणी त्यावर बोट ठेवायचं आणि दाबून त्या चौकोनात आणायचं. त्याबरोबर तुम्ही हॉलमध्ये हॉलचं वर बटन दाबायचं आणि ते हॉल ज्या ठिकाणी तुमचा हॉल वायव्य असेल, अग्नी असेल त्या ठिकाणी ते ओढत त्या ठिकाणी ते बटन सोडायचं. म्हणजे तुमचं जे घर कसं आहे त्या घरामध्ये त्या त्या गोष्टी भरायच्या. लहान असताना आपण ते कसं एकमेकाच्या ह्याच्यात कोडे भरायचो किंवा ड्रॉइंग फिलअप करायचो, तसंच ते कुठं किचन आहे, कुठं हॉल आहे, कुठं बेडरूम आहे, हे सगळं भरण्याची व्यवस्था वास्तू Pandit 124 ॲप मध्ये आहे.